नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली मालिकेच्या आगामी भागामध्ये एक अतिशय जबरदस्त ट्विस्ट येणार आहे. आता राजचं खरं सत्य समोर येणार असून जुली शर्मा मेहेंदळेंच्या घरी येणार आहे. ती राजला बळीचा बकरा बनवण्यासाठीच आली आहे. जुली जेव्हा तिलोत्तमासमोर येते तेव्हा ती राज आणि तिच्या अफेअरबद्दल सांगते. इतकंच नाही तर ती राजपासून प्रेग्नेंट असल्याचंही सांगते. हे ऐकून तिलोत्तमाच्या पायाखालची जमीन सरकते. सावली जे काही सांगत होती ते खरं होतं आणि राजचं अफेअर होतं हे सत्य आता तिलोत्तमाच्या समोर येतं. यानंतर जुली शर्मा हे सगळं गुपित ठेवायचं असेल तर तिलोत्तमाकडे एक कोटी रुपयाची मागणी करते. तिलोत्तमा राजला बोलवते आणि हे सत्य राजसमोर उघड करते की जुली शर्मा तिच्यासोबतच्या अफेअरबद्दल सांगते आहे आणि हे सगळं लपवण्यासाठी ती एक कोटी रुपये मागत आहे. हे ऐकून राजच्याही पायाखालची जमीन सरकते आणि एका क्षणात सगळं काही संपल्यासारखं वाटतं. पण त्याचवेळी सावली पुढे येते आणि महेंद्रांच्या घराची जबाबदारी उचलते. जुली एक कोटीची मागणी करत असताना ती सावलीला पाहते. सावलीला बघताच जुलीची अर्धवट घाबरगुंडी उडते. सावली तिला आपला मराठमोळा हिसका दाखवते आणि जुलीला तिथून पळून लावते. अशा प्रकारे मेहेंदळेंच्या घराची इज्जत पुन्हा एकदा वाचते. सावली ही सगळी जबाबदारी स्वतःच्या अंगावर घेते, जुलीला पळून लावते आणि तिलोत्तमासमोर खरी सून म्हणून उभी राहते. जेव्हा सावली हा मॅटर सोडवते तेव्हा तिलोत्तमा हात जोडून सावलीची माफी मागते. तिला आता जाणवतं की स्वतःच्या मुलाने विश्वासघात केला, एका परक्या मुलीवर त्याने विश्वास ठेवला नाही, पण त्याच मुलीने आज या घराची इज्जत वाचवली. हे सत्य सगळ्यांना सांगून तिलोत्तमा सावलीला महेंद्रांच्या घरची सर्वश्रेष्ठ सून म्हणून घोषित करते आणि तिला घराचा अधिकार देते. खवय्ये स्पर्धा आणि राजची पोलखोल. याच दरम्यान महेंद्रांच्या घरची संकर्षण आलेला असतो. संकर्षणने महेंद्रांसाठी चक्क खवय्ये स्पर्धा आयोजित केलेली असते. संकर्षणने ही मोठी स्पर्धा घेऊन महेंद्रांच्या घरातील चारही सुनांना वेगवेगळे पदार्थ तयार करायला लावले होते. यात खूप गंमत जम्मत येते. सावलीने बनवलेली आळूवडी सर्वात सुंदर झालेली असते. सगळ्यांना त्या आळूवडीची चव आवडते आणि संकर्षण सावलीला आजची बेस्ट गृहिणी म्हणून निवडतो. तिलोत्तमासुद्धा संकर्षणने केलेली निवड योग्य असल्याचे सांगते. इकडे मात्र या स्पर्धेत राजचं लक्ष फक्त जुली शर्माच्या मोबाईलमध्ये लागलेलं असतं, कारण जुलीने राजला अनेकदा फोन केलेला असतो आणि मेसेजही केलेला असतो. मला तुमच्याशिवाय करमत नाही असं म्हणत जुलीने त्याला भेटण्याचा आग्रह धरलेला असतो. नाईलाजाने घरात कार्यक्रम सुरू असल्यामुळे राज जुलीला भेटण्यासाठी घरी बोलवतो. तिला घराच्या बाजूला भेटण्याचं तो ठरवतो.
पण राज बाजूला जाऊन जुली शर्माशी बोलत असताना सावली राजच्या पाठीमागे येते आणि ते सगळं ऐकते. इकडे महेंद्रांच्या घरी तो खवय्या कार्यक्रम संपल्यानंतर सगळेजण त्यांच्या बेडरूममध्ये गेलेले असतात. राज जुलीची वाट बघत असतो, पण ती मूर्ख जुली थेट महेंद्रांच्या घरात येते, कारण तिला राजला ब्लॅकमेल करून त्याच्याकडून पैसे उकळायचे असतात. राजने तिला बाहेर थांबायला सांगितलं होतं आणि फोन करायला सांगितलं होतं, पण जुलीच्या मनात वेगळा डाव असल्यामुळे ती थेट सगळ्यांसमोर येते. हॉलमध्ये तिलोत्तमा बसलेली असते. जुलीला बघताच तिलोत्तमा विचारते, कोण तू, तुम्हाला कोण पाहिजे? जुली म्हणते, मेरा नाम जुली शर्मा है, मैं राज सर को मिलने आई हूँ. हे ऐकून तिलोत्तमाला धक्का बसतो आणि ती लगेच विचारते, राजला का भेटायचं शर्मा? जुली म्हणते, राज और मैं एक दूसरे से प्यार करते हैं. हे ऐकून तिलोत्तमाला धक्का बसतो. ती म्हणते, तू काय मूर्ख झाली आहेस की काय, तुला काही कळतंय का? तेव्हा जुली शर्मा म्हणते, अभी प्रेग्नेंट भी रहने वाली हूँ, मेरे पेट में राज का बच्चा भी है. हे ऐकून तिलोत्तमाला धक्का बसतो. काय करावं काय नाही तिला कळत नाही. मोठ्याने तिलोत्तमा राजला हाक मारते आणि सगळ्यांना बोलवते. राज बाहेर येतो. सगळेजण बाहेर आलेले असतात. जुली शर्माला बघताच राज अर्धमेला होतो. या मूर्ख जुलीला आपण बाहेर यायला सांगितलं होतं, ती डायरेक्ट घरात कशी आली असं त्याला वाटतं. बोट करत राज लगेच म्हणतो, ए तू इधर क्या कर रही हूँ और तुझे इधर किसने बुलाया? तेव्हा जुली लगेच म्हणते, ऐसा क्या कर रहे हो राज, हम एक दूसरे से प्यार करते हैं, मोहब्बत करते हैं, फिर किससे डरना. हे ऐकून सगळ्यांना मोठा धक्का बसतो. राज लगेच म्हणतो, मी तुला ओळखत नाही, चल निघ इथून. तेवढ्यात जुली म्हणते, मुझे पहचानते नहीं हो, तेरा बच्चा मेरे पेट में है और इसलिए मैं कंप्लेन भी करने जा रही हूँ पुलिस के पास, तो वैसा नहीं मानेगा. असं म्हणत जुलीने पोलिसांची धमकी दिलेली असते. सगळेजण घाबरलेले असतात. तेवढ्यात लगेच जुली शर्मा म्हणते, मुझे एक करोड़ रुपए दो वरना पुलिस के पास जाऊंगी और सब सच बताऊंगी, और अगर तुमने मुझे एक करोड़ दिए तो कुछ नहीं कहूंगी और इधर से चली जाऊंगी. हे ऐकून राजला धक्का बसलेला असतो. तिलोत्तमाला काय बोलावं कळत नसतं. तेवढ्यात जुली म्हणते, मैं तुम्हारी एक बात नहीं सुनने वाली, मुझे पैसा चाहिए. लगेच सावली तिथे येते आणि जुलीला बघते. सावलीने जुलीला लगेच ओळखलेलं असतं. ताबडतोब जुलीसुद्धा सावलीला बघते. सावली जुलीला बघताच लगेच म्हणते, हीच ती मुलगी आणि हिच्याच बरोबर मी सांगत होते की राजदादाचं अफेअर आहे म्हणून, पण माझं त्यावेळेस कोणी ऐकलं नाही आणि हीच त्या दिवशी मिठी मारत होती. यानंतर सावली पुढे येत म्हणते, तुझे मैंने उस दिन क्या कहा समझ में आया? सावली म्हणते, हे बघ, तू आमच्या नादाला लागू नको, आम्ही मराठी माणसे आहोत. तू जर आमच्यामध्ये वाकड्यात शिरली तर आम्ही सुद्धा वाकड्यात जाऊ शकतो. आणि पोलीस काय, पोलिसांची भीती कशी कशाला आणि कोणाला दाखवतेस तू? पोलीस आमच्या घरचेच आहेत. आणि तू प्रेग्नेंट आहेस काय? कसली आली तू प्रेग्नेंट? आत्ताच दोन दिवसापूर्वी मी तुला बघितलं होतं आणि मी तुला धडा शिकवला होता. तू कोणत्या थराला आणि कोणत्या लायकीची आहेस ती मला माहीत आहे. तू कशाला पोलिसांना बोलवतेस? थांब, मीच तुला पोलिसांना बोलवते. आणि ही आमच्याकडून खंडणी करून पैसे उकळते आहे हे मी पोलिसांना सांगते ना. तुझा आणि आमचा काहीही संबंध नाही, आम्ही तुला ओळखत देखील नाही, चुपचाप इथून निघून जा. असं म्हणत सावली जोराने त्या जुली शर्माला मारण्यासाठी हात उगारते. सावलीचा तो रुद्र अवतार बघून जुली पूर्ण घाबरलेली असते. सावली लगेच म्हणते, आमची इथे खूप मोठी इज्जत आहे, आमच्या घराला मान देतात आणि तू आमच्या घराची अशी इज्जत उडवायला निघालीस. मी तुला आता पोलिसांच्या हवाली करते. जुली आता तिच्याकडे बघू लागते. जुली घाबरलेली असते. ही मुलगी इथे कस काय असं तिला वाटतं. तेव्हा सावली म्हणते, मी या घरची सून आहे आणि त्या दिवशी मी तुझा व्हिडिओसुद्धा काढलाय आणि तो सगळ्या जगाने सुद्धा बघितलाय आणि तू आता आम्हाला ब्लॅकमेल करायला आली. हा व्हिडिओ आता जर मी इथे सगळ्यांना दाखवला, पोलिसांना दाखवला तर ते तुला जेलमध्ये टाकतील. जुली आता पूर्ण घाबरलेली असते आणि तिने तिथून पळ काढलेला असतो. खऱ्या अर्थाने महेंद्रांच्या घरची जबाबदारी घेऊन सावलीने राजला सही सलामत त्यातून बाहेर काढलेलं असतं आणि जुलीला पळून लावलेलं असतं. हे सगळं बघताच आज खऱ्या अर्थाने सगळ्यांना सावलीचा अभिमान वाटायला लागतो. खऱ्या अर्थाने महेंद्रांची खरी सून म्हणून तिलोत्तमाने हात जोडत सावलीला घोषित केलेलं असतं. तिलोत्तमा म्हणते, सावली मला माफ कर, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली. मी त्या दिवशी तुझ्यावर विश्वास ठेवायला पाहिजे होता, पण आज खऱ्या अर्थाने तू महेंद्रांची इज्जत वाचवली. असं म्हणत धडकन जोराने तिलोत्तमा राजच्या कानाखाली मारते आणि राजची कुत्र्यासारखी धुलाई करून त्याला घराबाहेर जाण्याचा रस्ता दाखवते. अशा प्रकारे सावलीला खरंच महेंद्रांची खरी खुरी सून बनवलं जातं. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.